3.5 किलोमीटरची पाऊलवाट आहे रायगडाला, 2000 पायरी आहेत. पण गड चढून यायचं म्हटलं तर 1.5 तास लागतो. ती गडाची समोरची बाजू आणि रोपवेने आपण 5 मिनिटात वरती येतो, ही रायगडाची पाठीमागची बाजू. ह्या रायगड किल्ल्याची जर सरासरी समुद्र सपाटीपासूनची उंची पाहिली तर समुद्र स्तरापासून हा रायगड किल्ला हा 2851 फूट उंच आहे. आणि पायथ्याशी जिथे गाडी पार्क केलं तुम्ही तिथून रायगडाची हाईट आहे 1375 फुटाची. म्हणजे गाडी पार्किंग केल्यानंतर आपण 750 मीटर उंच आलो त्या अवघं 5 मिनिटामध्ये या रोपवेच्या साह्याने. आणि किल्ल्याचं मूळ नाव पाहिलं तर याला इतिहासात रायरीचा किल्ला म्हटलं जायचं. याचं मूळ नाव होतं रायरी आणि रायरी नावाने ओळखला जाणारा हा डोंगर हा प्रामुख्याने जावळीच्या खोऱ्यामध्ये येतो. तुम्हाला जावळीबद्दल ऐकून वाचून माहिती असेल तर जावळी खोरं हे प्रतापगडापासून चालू होतं. रायगडाच्या दक्षिणेला प्रतापगड 70 किलोमीटर अंतरावर, त्या प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेकडे गेलो तर कोकण दिवा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे आज तुम्ही फिरताय हा कोकणाचा परिसर, ह्या कोकण परिसराचा शेवटचं टोक म्हणून कोकण दिवा, तिथून पुढे पुणे विभाग चालू होतो. पण इकडे प्रतापगडापासून कोकण दिव्यापर्यंत रायगडाच्या चारी बाजूने व्यापलेला भूभाग, याला पूर्वी जावळी म्हणायचे. जावळीचं खोरं हे जावळी जंगल इतकं घनदाट होतं की सूर्याचं किरण सुद्धा जमिनीपर्यंत येणं शक्य नव्हतं. आता इतकं दाट जंगल हे त्यावेळी मोऱ्यांकडे होतं. जावळीचे मोरे, मोरे एक मराठी सरदार पण आदिलशाहीकडे चाकरी करायचे. म्हणजे पूर्वी या जावळी प्रांतात आदिलशाही होती आणि आदिलशाह दरबारात चाकरी करणारे मोरे इथे कारभार करायचे. आपले राजे होते पुण्यातून कारभार करायचे. पुण्यात गेलात तर वेल्हा तालुका आहे आणि वेल्ह्यात गेलो तर आपल्याला तोरणा राजगडाचं दर्शन होतं. स्वराज्याचं तोरण बांधलं तो तोरणा किल्ला, शेजारी राजगडाला राजधानीचा आकार दिला. राजच्या कारभार राजगडावरून चालू होता आणि शिवरायांची नजर होती या जावळी प्रांतात. तर हा जावळी प्रांत जर स्वराज्यात असेल तर आपलं स्वराज्य दुपटीने वाढेल. पण स्वराज्याचा वाढता विस्तार लक्षामध्ये घेतला आणि जावळीच्या मोऱ्यांना पत्र लिहिलं. जावळीच्या मोऱ्यांना एक प्रेमाने पत्र दिलं की मोरे आपण दोघे मराठे, मोरे आपण एकत्र येऊ आणि हे आपलं राज्य आपण दोघे मिळून उभं करू, असं प्रेमाने पत्र मोऱ्यांना दिलं. पण जावळीचे मोरे होते हे फार उर्मट होते, गर्विष्ठ होते. राजांच्या पत्राचा उलटा जबाब केला की तुम्ही राजे झालात कधी? स्वतःला राजे समजणारे तुम्ही कोण? तुम्ही कधी झालात राजे? या जावळी प्रांताचे खरे राजे तर आम्ही आहोत. याल जावळी तर जाल गवळी, उद्या यायचं असेल तर आजच या, अन्यथा दारुगोळा तोफखाना सज्ज ठेवू. म्हणजे महाराजांना चॅलेंज केलं होतं मोऱ्यांनी. राजांच्या लक्षात आलं मोरे मराठी सरदार, त्याला आपण प्रेमाने पत्र लिहिलं, पण तो सरळ आपल्याला चॅलेंज करतोय. म्हणून महाराजांना क्रोध आला, राग निर्माण झाला. जावळीवर आक्रमणाचा निर्णय घेतला आणि आक्रमण करण्यासाठी तेवढं सैन्यबळ नव्हतं. 154 मावळे घेतले आणि जावळीवर आक्रमण करण्याचा आदेश त्यांना मिळाला. जावळीवरती आक्रमण करायला दिवसा निघाले मावळे, पण रात्रीच्या वेळेस जावळी गावात पोहोचले. दिवसा राजगडावर निघालेली तुकडी रात्रीच्या वेळेस प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळी नावाचं गाव अजूनही पाहायला मिळतं. त्या जावळी गावात आक्रमण झालं तेव्हा मोऱ्यांचा भाऊ मारला होता, हनुमंतराव मोरे. चंद्रा मोरे जो इथे कारभार करायचा त्याच्या भावाला मारलं होतं हनुमंतराव मोरे. हनुमंतराव मोरे लढता लढता युद्धात मारला गेला. सूर्याजी काकडे या मावळ्याच्या हातून हनुमंतराव मोरे मारला गेला. हनुमंतराव मोरे मारला ही बातमी चंद्रा मोरेला कळली आणि चंद्रा मोरे घाबरले. आपल्या भावाला मारलं म्हणजे पराभव लक्षामध्ये आला.
दगाफटका आपल्याला पण होईल या भीतीपोटी ते महाराजांना शरण आले होते. शरण येईल त्याला मरण नाही याच रूढीप्रमाणे मोरे शरण आले होते म्हणून त्यांना सोडून दिलं होतं. आणि या जावळीच्या प्रांतावर छत्रपती शिवरायांनी ताबा मिळवला 15 मे 1656 साली. 1656 ला जावळी जिंकली आणि त्यावेळी या किल्ल्याला रायरी म्हणायची. हा एक डोंगर होता, त्याच्यावर नव्हत्या इमारती, नव्हती बांधकाम. हा रायरी डोंगर. पण या रायरीची जर ओळख पाहिली तर इतिहासात 12व्या शतकापासून नमूद केले किल्ल्याला. 12व्या शतकापासून 16व्या शतकापर्यंत अनेक राजवटी आल्या, अनेक राजे आले आणि गडाची नावं चेंज होत गेली. कोणी रायरी म्हणायचं, कोणी राजगिरी, जम्बोदीप, तनस, रासिवटा, पूर्वेकडचा जिब्राल्टर, नंदादीप, इस्लामगड, भिवगड, रेडरी आणि रायगड अशी विविध नावं होती. पण शिवरायांच्या ताब्यामध्ये येण्याच्या अगोदर याला रायरी म्हणायची. एक डोंगर, इमारती बांधकामं नव्हती. राजांना फक्त गड ऐकून माहिती होता, किल्ल्याला राजाने कधी पाहिलं नव्हतं. पण जावळी राजाने जिंकले म्हणून जावळी प्रांत पाहायला राजे उतरले. तेव्हा सरदार मोरोपंत पिंगळे, हिरोजी इंदुलकर आणि महाराजांचे सगळे अंगरक्षक म्हणजे जे रेग्युलर जवळ लोक असायची त्यांना घेऊन राजे जावळीत उतरले. पण जावळीचं घनदाट जंगल पाहिलं आणि इतिहासकार महन लिहितात की अस्वलाच्या केसात सोडलेली ऊस सापडेल, पण जावळीत जर हत्ती सोडला तर मोकाट सोडलेला हत्ती सापडणं कठीण होईल. इतकं दाट जंगल, सूर्याची किरण जमिनीपर्यंत पोहोचत नव्हती. दऱ्याखोऱ्याचा परिसर, वाहणाऱ्या पाण्याचा आवाज सुळसुळाट असायचा आणि रातकिड्यांचा आवाज, दिवसा सुद्धा रातकिडे किर्र किर्र आवाज करायचे. वाघ, सिंह, हत्ती, लांडगे, कोल्हे अशा जंगली प्राण्यांचा समावेश. पटेरी वाघ अजूनही आढळतो या जावळीच्या जंगलात. आणि हे जावळी जंगल पाहत राजे सोबत पंत होते. त्या पंतांना विचारतायत, पंत लोक रायरी रायरी म्हणतात, ती कोणची हो रायरी? तेव्हा ते पंत महाराजांना रायरीच्या किल्ल्याकडे घेऊन आले. ज्यावेळी या गडाला राजाने पाहिलं त्यावेळेला प्रदक्षिणा मारली होती. रायगडाला प्रदक्षिणा मारायची म्हटली तर 16 किलोमीटर चालावं लागतं. ही 16 किलोमीटरची प्रदक्षिणा करून राजे गडावरती आले आणि गडाच्या माथ्यावरती ज्यावेळी राजे पोहोचले तेव्हा राजांच्या तोंडून गडाबद्दल उद्गार गेलेत की राजा खासा राजा खासा जाऊन पाहता गड तर बहुत सखोट, चौथर पगडाचे कडे हे तासेल्याप्रमाणे गाव दिडगाव उंच, प्रजन्य काली कड्यावर गवत उगवत नाही देखील धोंडा तासी वेकच, दौलताबाद हा पृथ्वीवरचा चखोडगड खरा परंतु उंचीने थोडका आणि हा गड दौलताबादच्या दशगुणी उंच, ऐसे देखोनी राजे संतृप्त झाले. राजांचं मन भारावलं आणि राजे म्हटले तख्तास जागा राजधानीला हा गड खरा असावा. राजधानी म्हणून गडाची महाराजांनी निवड केली. राजधानी साठी अनेक किल्ले होते महाराजांसमोर, पण त्यातून रायगडाची निवड का? तर रायगड हा राजधानीच्या दृष्टिकोनातून सेक्युरिटेड एक भक्कम किल्ला होता. रायगडाला तटबंदी बुरुजांची गरज नव्हती. चारी बाजूने उभा तासीव कडा, शत्रू गडाच्या जवळ आला तर लगेच कळणार नाही शत्रूला की हा राजधानीचा किल्ला आहे, कारण याची बांधकामं इमारती खालून दिसत नाही. गडाच्या चारी बाजूने सह्याद्रीचे पर्वत, सह्याद्रीच्या पर्वताने रायगडाला चारी बाजूने वेढलंय, पण एकही सह्याद्री, एकही पर्वत हा रायगडाला अटॅच नाही झाला, कनेक्टेड नाही, कुठे जॉईन नाही. म्हणजे रायगड स्वातंत्र्य, एखाद्या कळीपासून गुलाब उगम पावतो तसा एकाच दगडापासून हा रायगड निर्माण झालाय. म्हणून शिवरायाने राजधानीचा दर्जा या किल्ल्याला दिला. दर्या किनारा समुद्र जवळ, म्हणजे सागरा मार्गी जर स्वराज्यावर आक्रमण व्हायला लागली तर सागरावरती पण आपण नियंत्रण ठेवू इथून, म्हणून राजधानी जवळची निवडली. आणि हिरोजी इंदुलकरांना हा गड बांधकामासाठी दिला. रायगड किल्ला हा बांधायला त्यावेळी हिरोजींचे 14 वर्ष गेली होते.
हा गड बांधायला 14 वर्ष. आता 14 वर्ष तिथे काय बांधलं तर 11 मोठी पाण्याची तलाव आहे त्या किल्ल्यावर, 84 पाण्याच्या छोट्या टाक्या आणि 350 दगडाच्या इमारती. ह्या इमारतींकडे पाहिलं तर आलेल्या शिवभक्ताला प्रश्न निर्माण होतो की आपण दोन पायाची माणसं, आपण इथे रिकामे येताना पण थकून जातो, इमारतींना लागणारा दगड इथे आणला कुठून? तर हा दगड खालून गडावर आणणं शक्य नव्हतं. हा दगड इथे निर्माण केला, 11 तलाव कोरली, 84 टाक्या कोरल्या आणि तलावांमधून टाक्यांमधून बाहेर निघणारा जो दगड होता हा गडावर बांधकामाला वापरला. म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारले. पिण्यासाठी पाणी, इमारतींना दगड इथे मिळाला. पण हे बांधकाम पॅक करायचं म्हटलं तर आजच्या काळात सिमेंट वाळू वापरतात. त्यावेळी याच्यामध्ये चुना, गुळ आणि सिसं वापरून हे बांधकाम पॅक केलंय आणि याच्यावरती पूर्ण छत होतं. आता आपल्याला ओपन पाहायला मिळतंय, पण छत असेल तेव्हा कल्पना करा काय वैभव असेल त्यावेळीचं. सागाचे लाकडी खांब उभे केले होते, लाल मातीचं पूर्ण बँगलोर टाईप याला छत होतं. म्हणजे कोकणामध्ये गेलो तर कौलारू घरं पाहायला मिळतात, तशी लाल मातीची कौलं होती वरती. कौलांच्या आतून पैठणी कापड होतं, भिंतींना रंगीबिरंगी मखमली पडदे, पैठणी कापडांच्या पट्ट्या सोडल्या होत्या. माझ्या वैभवामध्ये मशाली पेटायच्या, मशाली पेटल्या की पैठण्या लखलखायच्या, पडदे लखलख चमकायचे. तेव्हा कल्पना करा वैभव का असेल. पण हा रायगड ब्रिटिशांनी उद्ध्वस्त केला. इतिहासाच्या नोंदीप्रमाणे हा रायगड 11 दिवस जळला. म्हणजे लाकडाचं जेवढं स्ट्रक्चर होतं वरचं हे पूर्णपणे जळून खाक झालं. आता राहिले फक्त दगडाची विटेची बांधकामं. गड इंग्रजांनी उद्ध्वस्त केला 1818 मध्ये. रायगडाच्या शेजारी डोंगर आहे, पोटल्याचा डोंगर. डोंगरावर इंग्रजांनी तोफा चढवल्या. तोफेच्या साह्याने रायगडाचा दारुकोटरावर मारा केला. तोफखाना रायगडाचा पेटला आणि रायगड 11 दिवसामध्ये जळून खाक झाला. म्हणजे लाकडाचं सगळं जळून गेलंय. राहिलेली आहेत दगडाची आणि विटेची कामं. जेवढं दगडाचं आहे ते शिवाजी काळामधलं आहे, म्हणजे राजांच्या काळात फक्त दगडाचं काम केलं होतं. आणि विटेचं जेवढं किल्ल्यात पाहायला मिळेल ते पेशव्यांनी केलंय. 1733 ते 1818 पेशवे राजवटीमध्ये वीट बांधकाम गडावरती केले आणि दगडाचं शिवकाळातलं आहे. आपण गड दर्शनाला सुरू केलं. ही पाठीमागची बाजू आहे. तुम्ही रोपेने वरती आला तर रोपे प्रकल्प 1996 मध्ये रोपे झाला आणि रोपे प्रकल्पानंतर ज्या आपण पायऱ्या चढतो सरळ 128 पायऱ्या आपण चढून वरती आलो. या पायऱ्या आता बांधल्या 2007 मध्ये भारतीय पुरातन विभागाने या पायऱ्या बांधल्या. म्हणजे पूर्वी इकडून याला मार्ग नव्हता. गडाची बॅक साईड पाठीमागची बाजू, इकडे मात्र शांत वातावरण आणि या शांत वातावरणामध्ये पूर्वी बाग बगीचा होती, गार्डन होते इकडे पाठीमागे. आणि बागेमध्ये जाण्यासाठी हा छोटा गेट होता, ज्या गेटमधून आपण किल्ल्यात प्रवेश केला. इतिहासात मेना दरवाजा म्हणतात. मेना म्हटलं तर पालखीचा प्रकार. महाराजांच्या राण्या मेनाच्या साह्याने गेटमधून येणं जाणं करायच्या, म्हणजे गेटला नाव आहे मेना दरवाजा. या मेना दरवाजापासून स्टार्ट झाली भिंत आहे. या आडवी भिंत पुढे पालखी गेट पर्यंत एंड होते. म्हणजे मेना गेट पासून पालखी गेट पर्यंत या भिंतीवर 6 दरवाजे आहेत. त्यामधले आपण पहिल्या दरवाजातून आतमध्ये आलो. हा एक महाल इथे पाहायला मिळतो. हा एका राणीचा महाल आहे. म्हणजे एवढ्या महालामध्ये फक्त एकच राणी राहायची महाराजांची. अशा रचनेचे सेम टू सेम एकाला एक लागून पुढे आणखी 5 महाल आहेत. म्हणजे आपण एकात उभे आणि पुढे असणारे 5 असे 6 आहेत इथे.
आणि या महालांना राणी महाल म्हणतात. एक महाल पाहिला, सहा पाहिले तर याची रचना डिझाईन सेम पाहायला मिळते. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी लग्न केली होती 8 महाराजांच्या 8 राण्या होत्या. सहीबाई, स्वैराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, काशीबाई, लक्ष्मी, पुतळा आणि गुणवंता अशी राण्यांची नावं. पण रायगड किल्ल्यावर आपल्याला 6 राण्यांची महाल पाहायला मिळतात. आणि एक प्रश्न निर्माण होतो की राण्या 8 सांगितल्या आणि महाल इथे 6च आहेत, मग 2 राण्या राहायच्या कुठे? तर सईबाई राजगडावरती राहायच्या पुण्यामध्ये. सईबाई म्हटलं तर संभाजी महाराजांची आई, आणि संभाजी महाराज हे 2 वर्षाचे होते तेव्हा सईबाईंचं निधन झालं राजगडावरती. 5 सप्टेंबर 1659 ला सईबाई आपल्यातून निघून गेल्या. दुर्दैवाची गोष्ट अशी की त्या सईबाईंना रायगड नव्हता पाहायला मिळाला. रायगडाची इकडे कामं चालू होती आणि सईबाईंचं निधन राजगड किल्ल्यावरती झालं. रायगडाच्याच पायथ्याजवळ आपण येतानाच पाचाडगाव जे पाहायला मिळतं, त्या पाचाडगावी जिजाऊ महासाहेबांचा त्यावेळी 9 एकराचा वाडा होता. महासाहेब खाली राहायच्या कारण त्यांचं उतरतं वय आणि गडाचा चढ उतार, गडाचा वातावरण जे होतं थंड, हे सहन होत नव्हतं. म्हणून उतरत्या वयामध्ये गडाच्या पायथ्याशी जिजाऊ राहायच्या. त्यांच्या सेवेला 3 नंबरची राणी पुतळा राणी साहेब जिजाऊंच्या सेवेला खाली राहायच्या. म्हणजे सईबाई राजगडाकडे आणि पुतळाबाई खाली. उरलेल्या राण्यांचे 6 महाल किल्ल्यावर पाहायला मिळतात. त्यामधला एक महाल पाहिलं किंवा 6 पाहिले तर त्याची रचना डिझाईन सेम केलेली आहे. साईडून बांधलेली दगडाची उंच भिंत आहे, ही संरक्षण भिंत आहे. आपल्या घराच्या बाजूला आपण कंपाऊंड करून घेतो तसं हे दगडी कंपाऊंड केलेलं आहे. कंपाऊंडच्या आतमध्ये जोते पाहायला मिळतात. त्या चौथऱ्यांवरती राण्यांची घरं, समोर राणीचा हॉल, पाठीमागे तिचं बेडरूम, हवा खेळती राहायला कोपऱ्यामध्ये खिडकी आहे आणि बाजूला दरवाजे आहे. तिथे पाठीमागे 16व्या शतकातले टॉयलेट, म्हणजे राजांच्या काळामध्ये टॉयलेट होते. शास्त्रीय पद्धतीने दगडात कोरलेली टॉयलेट रचना आजच्या पिढीला पाहणं गरजेचं आहे की 16व्या शतकात टॉयलेट होते कसे, तर ते आज आपल्याला बघायला मिळतील. हेच टॉयलेट इंग्रजांनी पाहिले, इंग्रजांनी मॉडिफाय केलं, टॉयलेटला वेगळ्या पद्धतीने घडवलं. इंग्रज सांगता शोध आम्ही लावला, पण आपल्या मराठ्यांचंच बघून त्याने मॉडिफाय केलेलं आहे. आता याच्यावरती छत होतं. महाराष्ट्रातले आपण अनेक किल्ले पाहतो, पण कोणता गड आपल्या एकदम सुस्थितीत पाहायला मिळत. पण कधी राजस्थानमध्ये गेलो आणि राजपूत लोकांचे किल्ले पाहिले तर अजून सुस्थितीमध्ये सुरक्षित पाहायला मिळतात. प्रश्न निर्माण होतो लगेच की आपलं सगळं उद्ध्वस्त झालं आणि यांचं सुरक्षित राहिलेलं आहे. राजपूत लोक शरण जायची, झुकली वाकलीत म्हणून किल्ले राहिले. मराठे कोणासमोर झुकले नव्हते, मराठे कोणासमोर वाकले नव्हते. म्हणून मराठी शेर म्हणतात की अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. त्यामुळे मराठे शेवटपर्यंत लढत राहिले म्हणून गड उद्ध्वस्त झाले. जरी किल्ले उद्ध्वस्त असले तर इतिहास जिवंत आहे. पूर्ण जग फिरलो तर भूगोल पाहायला मिळेल, हे महाराष्ट्र पाहिलं तर इतिहास पाहायला मिळेल. आपल्या महाराष्ट्राला इतिहास आणि जगाला भूगोल लाभलाय. काय इतिहास लाभलाय हा प्रत्येक पॉइंट वरती जाणून घेणार आहोत. आता त्या.